आलो फिल्टर ना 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 ना। आज गेस्ट मला दहा लाख रुपये yes, कोमल अँड जाम कोमल बिल्डर्स मालक कोमल परांजबे यांच्या नव्या नव्या वाढदिवसानिमित्त त्यांनी मला सेलिब्रिटी गेस्ट म्हणून बोलवलेला आहे क्यू হিল না প্রভাকর মোরে জাস্ট টকিং ফোর আবাউট নথিং এস দ্যাট म्हणजे काय समाज काय गौऱ्या आज तर कसं काय नाही लहान मुलांच्या वाढदिवसाला ना तू अस्वल म्हणून जातोस हे मला माहिती आहे आज मोठ्यांच्या वाढदिवसाला कसं काय जिथं मी अस्वल म्हणून जातो ना तिकडे तुम्ही फुगे फुगवायला येता <laughs>

काय समजले होताडी गिरी सेलिब्रिटी अच्छा हा मी सेलिब्रिटी आहे अरे मला बोलवले दहा लाख रुपये देऊन मला अरे मला बोलवलं परत ओ माय गॉड व्हॉट अ ब्युटी ऑन ड्युटी असं थोबाट होईन बायकांचा आदर करा तुम्ही कोमल परांची बे हवं अरे तुम्ही नव्याण्णव वर्षाच्या वाटत नाही का नाही नाही तुमचा गैरसमज होतोय मी कोमल परांजपे नाहीये माझे जे बाबा आहेत ना ते कोमल परांजपे आणि त्यांची मी मुलगी सुहास परांजपे म्हणजे वडिलांचं नाव कोमल तुमचं नाव सुहास स्किट करायचं म्हणून हे नाव ठेवलं का <laughs> <laughs> बायदेवी तुम्ही दोघे इथे काय करताय ऍक्च्युली तुमच्या बाबांनी मला सेलिब्रिटी म्हणून एक मिनिट मी सेलिब्रिटी म्हणून मला मला बोलला मला बोलला मला एक मिनिट मला ना हे हास्यचत्राचं खूप आवडलंय म्हणजे मोठे सेलिब्रिटी मोरे यांच्यावरती दोन छोटे मोरे सेलिब्रिटी फ्री मोरे सेलिब्रिटी आमच्या दोघांपैकी तुम्ही कोणाला तुमच्या दोघांपैकी मी कुणालाच बोलवलेले नाहीये आम्ही ना दत्तू मोरे ना त्यांना <laughs> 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 पोऱ्यांना बोलवलंय पण काय झालं माहितीये का ह्या कामाच्या गडबडीत इतकी होते ना मी म्हणून मी माझ्या सेक्रेटरीने सांगितलं की हास्य जत्रेमध्ये फोन करा आणि मोऱ्यांशी बोलून घ्या पण त्यांनी हा घोळ घातला आहे म्हणजे तुम्ही दत्तूला दहा लाख रुपये देऊन बोलवलंय हो दहा लाख रुपये देऊन आम्ही दत्तू सरांनाच बोलवलेलं पण कारण माझे बाबा आहेत ना दत्तू सरांचे खूप मोठे फॅन आहेत हो मॅडम दत्तूपेक्षा डोर फ्रेम जास्त वेळा दिसते टीव्हीला असं कसं करू तुम्हाला ना माझे बाबा नव्याण्णव वर्षाचे आणि त्यांच्या ना कानाचं ऑपरेशन झालं त्यामुळे त्यांना काही ऐकूच येत नाही त्यामुळे स्किट मध्ये बाकी सगळे जण काय बोलत असतात ना ते त्यांना कळतच नाही पण दत्तू कसा बोलतो एवढ आणि बाकी <laughs> माझ्या बाबांना वाटत जो काय अभिनय करतो तो फक्त दत्तू मॅडम असं करू नका मी लय लांबून आलो आय एम अ सेलिब्रिटी मी बघा कसं एंटरटेन करतो लोकांना हा इथं सामोशे खायला मिळणार आहेत म्हणून मी आलो इकडे इथं अरे मी पण मोठा सेलिब्रिटी आहे हे सेलिब्रिटी आहे गाप रे अरे मॅडम मी नुसती एंट्री घेतली ना तरी लोक खलखलून हसतात मॅडम महत्वाचं बोलायचं तिकडचं काय महत्वाचं काय बघा थोडं व्यवहाराचं बोलूया थोडा वर खाली करू तुमचं राहू दे माझं राहू दे मी बेचाळीस हजारात करायला तयार आहे <laughs> दहा <देरेक। laughs> <laughs> <laughs> लाखावर डायरेक्ट बेचाळीस कशाला एकवीस हजार पाचशे मी <laughs> एक मिनिट तुम्ही ना आपापसात भांडू नका तुमच्या दोघांसाठी ना मी फार फार तर दोनशे रुपये देईन किती किती दोनशे दोनशे रुपयात गौरव मोरे ना भुवईचा केस पण उडत नाही कळलं यांना विचारा मला चालेल दोनशे रुपये करायला तयार दोनशे मोरे <laughs> अरे एक नट स्वाभिमान घेऊन उपाय आणि दुसरा नट नांगी टाकतोय कसं काय होईल मोरे मोरे चुकीचं आहे मोरे शंभर शंभर वाटून घेऊया आता तुझा स्वाभिमान उभे आला होता ना मी नाही ना ना, एक मिनिट तुम्ही दोघांना भांडू नका तुम्ही लोकांना कसं काय एंटरटेन करताना ते मला दाखवा जर मला ते पटलं तरच तुमच्या सुपारीचं मी बघेन यू कॅन प्लीज काय यू कॅन प्लीज हो मी नुसतं अग शालू असं म्हटलं ना तर सुंदर सुंदर पोरी चित करतात मी ज्या गिरकी भरतो ना माझ काय करू काय नको काय करू काय नको काय करू काय नको असं करतात माहिती अरे माझा डान्स बघून ना रोमान सुटतो अंगावर लोकांच्या अरे एवढं बोलताय करून दाखवा ना पटकन अग्ग शालू झोका दे डान्स होता म्हणजे अरे डान्स मी दाखवतो तुम्हाला डान्स कसा असतो ते ए भाई मजा रे आपणा याला म्हणतात बच्ची डान्स कळलं काय हा डान्स हो ना? बच्ची <laughs> हा जो काही प्रकार आहे त्याला तुम्ही नाच असं म्हणताय गल्ली टॅलेंट म्हटलं ना तरी सुद्धा दोनशे रुपये मी नाही देऊ शकत तुम्हाला काही मिमिक्री वगैरे काही आयटम जमतात मला सुनील शेट्टी येते आज घडे पुण्याची हा कुठला सुनील शेट्टी आहे शेजारी माणूस सुनील शेट्टी त्याचं ना गाणं हे करतात ते तुम्हाला मी खरं सांगू माझ्या बाबांचं जर तुम्हाला मन जिंकायचं असेल ना तर तुम्हाला दत्तू मोरेची मिमिक्री करायला लागेल एक मिनिट कोणाची दत्तू मोरे सरांची मिमिक्री गौरव मोरे ऑफकोर्स दत्तूची मिमिक्री करा अरे चाल मला चालेल मला पण चालेल दोनशे रुपये सुरू सुरू जन्मे होय मामा होय मामा मामा मामी चिल्ली जन्मे वय मामा वय मामा मामा मामी चिल्ली जन्मे वय मामा लव यू मामी नाही रे नाही मज कारकिर्दीचे ह्या टप्प्यावर दत्तू मोरेची मला मिमिक्री करावी लागली याच्यासारखं माझं दुर्भाग्य या नाही हो नाही नाही मिमिक्रिएशनावर आवाज तुमचं चाळे चाललेत ना एवढं सुद्धा हसायला येत नाही मला एक सांगा सई आणि प्रसाद तुमच्या या थुकरट विनोदार आमचं प्लॅटिक आहे अरे मोरे टॉनिक पिऊन सोपायचं वय झालं तुमचं साई मॅडमचं आपल्यावर जास्त प्रेम आहे विचारा त्यांना त्या मला काय बोलत गौर्या तू आता सुटला आर द फ्युचर फ्युचर नाही फर्निचर म्हणतात नका आपण साईला विचारूया विचाराई तुला कोण आवडतं नक्की प्रभाकर मोरे का गौरव मोरे बिंदास बिंदास खरं सांगू हा अगदी खरं मला दत्तू सगळ्यात जास्त आवडतो इतका गोड आहे तो क्युटी पाय त्याचं सॉफ्ट वाय करून घ्यायचं मला खरं तर आणि फक्त प्रेम नाहीये बर का दत्तूवर त्याच्याबद्दल खूप रिस्पेक्ट पण आहे माझ्या मला म्हणजे मी प्रसाद ओकला पण पशाजी म्हणते बट दत्तूला मी सर म्हणते ऐकलं तो प्रोडक्शन वाला आहे ना यांचे चेक करतो म्हणून बोलतायत जाहि चेक मिस काढतो क्या बात है यार बोलणार रे कासो हेलो सोस मैम कशात तो सर मी तुम्हाला प्रत्यक्ष भक्ती म्हणजे आई कांट बिलीव दिस प्लीज प्लीज नॉट टच करा तिकडे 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 मला आता काय वाटतंय तुम्हाला माहितीये लोक काय वेळ आहे तुमच्यासाठी प्लीज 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 एक काम कराल का ऑडियन्स प्लीज कंट्रोल करा ते येऊन मारती मारतील ना कुत्र्यासारखे त्याच तुम्ही सर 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 प्लीज प्लीज बाहेर जाऊन काहीतरी सादर करा ना एखादा जो किंवा तुमची सिग्नेचर स्टेप प्लीज सर रिक्वेस्ट नक्की नक्की मी एक जोक सांगतो सर सर दोन कावळे बसले रस्शीवर दोन कावळे बसले असतात दोन कावळे बसलेले असतात त्यातला एक शिटतो दुसरा नाही शिटत सांगा का कारण एकाने चड्डी घातलेली असते झणमे सर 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 अजून एकदा अजून एकदा झणमे प्लीज झणमे आता आता डान्स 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 म्युझिक स्वतःचा क्लोज द्यायला पाहिजे म्हणून चाललंय सगळं